नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सहावीच्या वर्गाचा सायन्स या विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण सायन्सची घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवणार आहोत. या चाचणीसाठी युनिट 1 आपल्याला विचारलं जाईल. एकूण 20 गुणांची आपली चाचणी असणार आहे. सर्व सेमी आणि इंग्लिश मीडियमच्या मुलांसाठी ही क्वेश्चन पेपर उपयुक्त ठरणारी आहे. 15 ऑगस्ट नंतर आपला हा पेपर असणार आहे. आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. आणि यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली घटक चाचणीची प्लेलिस्ट अवश्य पहा. इयत्ता सहावी सायन्स घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरासहित सेमीच्या मुलांसाठी. Question 1, read the following the question and write answer. चार गाळलेल्या जागा आपल्याला या ठिकाणी दिलेल्या आहेत. प्रत्येक गाळलेल्या जागेसाठी 4 पर्याय आहेत आणि त्या 4 पर्यायामधून अचूक पर्याय आपल्याला निवडून रिकाम्या जागी लिहायचा आहे. बघा, पहिलं ऑक्सिजन उत्तर आहे त्याचं, दुसऱ्याचं 16 डिसेंबर, तिसऱ्याचं 0.3% आणि चौथ्याचं रिप्रोडक्शन. या पद्धतीने 4 गाळलेल्या जागा कंप्लीट केल्यावर 4 गुण मिळतील. त्यानंतर बी भाग बघा, चुकी बरोबर ओळखायचे आपल्याला. 3 गुणांसाठी 3 विधानं दिलेली आहेत. पहिलं विधान चूक आहे, दुसरं चूक आहे आणि तिसरं बरोबर आहे. बघा ते तिन्ही विधानं. अशा प्रकारची कोणतीही विधानं आपल्याला पहिल्या युनिटवर आधारित येऊ शकतात. त्यानंतर प्रश्न दुसरा आपला जोड्या लावा असेल, match the following. A group आणि बी ग्रुपच्या जोड्या लावायच्या आहेत आपल्याला. ए ग्रुपमध्ये दिले ऑर्गॉन, बघा त्याचं उत्तर. दुसरं हेलियम, तिसरे क्रिप्टॉन आणि चौथं झेनॉन. बघा त्याचा यूज कसा आहे तर या ठिकाणी लिहायचं आहे आपल्याला. त्यानंतर बी भाग बघा, name the following natural reasons, air, water आणि soil. Their state of water, बघा त्याची उत्तरं सॉलिड आईस, लिक्विड वॉटर आणि स्टीम. तिसरा प्रश्न, लिव्हिंग थिंग लिहायचे आहेत आपल्याला 5. बघा या ठिकाणी लिहून दाखवलेले आहेत.
त्यानंतर क्वेश्चन नंबर 3, 1 ए फिश, 2 मॅन. बी भाग बघा, एक तक्ता दिलेला आहे आपल्याला आणि काही कंसात शब्द दिलेले आहेत, त्यांचे विभाजन आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर 4, आपल्याला आकृती काढायची आहे. आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये आपल्याला ती आकृती दिसेल, ती काढा आणि तिच्या भागांना नावं द्या. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावीची सायन्स विषयाची घटक चाचणीची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवलेली आहे. प्रश्नपत्रिकेचं स्वरूप आपलं असंच असणार आहे. त्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.